नमस्कार शेतकरी बंधू, मी आकाश AgroFriend YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकामधील पातेगळ जी होते याविषयी संपूर्ण माहिती घेऊ. त्याआधी तुम्हाला मी हा प्लॉट दाखवतो. तर हा प्लॉट तुम्ही पहा किती चांगल्या प्रकारे इथे पात्यांची संख्या आहे, तसेच बोंडसुद्धा इथे चांगली लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता बोंडसुद्धा चांगली लागली आहे, चांगली बोंडसुद्धा भरत आहे. इकडे पण तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे पात्यांची संख्या आहे, जास्त आहे आणि बोंडसुद्धा चांगली भरत आहे. तर शेतकरी बंधू, यामध्ये काय उपाययोजना केल्या आणि ते सुद्धा विषय आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. त्याआधी जर तुम्ही आमच्या AgroFriend YouTube चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा, त्यानंतर बाजूला बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला शेतीविषयक सर्व नोटिफिकेशन भेटत राहणार. तर शेतकरी बंधू, आपल्या कपाशीमध्ये जी पातेगळ होते त्यामुळे आपल्या कपाशी पिकामध्ये खूप जास्त नुकसान होतं. त्या नुकसान झाल्यावर आपलं उत्पादनसुद्धा घटतं. तर त्यामध्ये आपण काय उपाययोजना करायची तर त्याविषयी माहिती घेऊ. पण त्याआधी आपण याची कारणे पाहू की कशामुळे पातेगळ होते. पातेगळाची जी प्रमुख कारणे आहे, पाण्याचा जो आपला पाऊस असतो तर हा पावसाचा पडलेला खंड किंवा जास्त आलेला पाऊस यामुळे सुद्धा पातेगळ होते. त्यानंतर दुसरं कारण यामध्ये असं आहे की अन्नद्रव्य व्यवस्थापन. जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित नाही केले तर त्यामुळे सुद्धा पातेगळ आणि बोंडगळ ही होते. तर त्यामध्ये नंतर तिसरं जे कारण आहे ते आपल्या शेतात पाणी साचून राहिलं तर यामुळे सुद्धा पात्यांची गळसुद्धा होते. तर आपल्या शेतात पाणी साचून राहणार नाही, तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित केलं आणि त्यानंतर पावसाचा जर खंड म्हणजे ताण याच्यावर पडला नाही तर यामुळे पात्यांची गळ आपल्याला रोखू शकतो आपण. तर शेतकरी बंधू, त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनमध्ये यामध्ये आपण काय केलं तर त्याविषयी मी तुम्हाला माहिती देतो. तर अन्नद्रव्य व्यवस्थापनमध्ये आता तुम्ही पाहताय किती चांगल्या प्रकारे इथे प्लॉट आहे, सर्व झाडं आहे कपाशीचे, हे अशाच प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. इकडे सुद्धा मी तुम्हाला प्लॉट दाखवतोय मागे. तर शेतकरी बंधू, या अवस्थेत काय करायचं आहे आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी क्रिमाल्गा हे अर्धा लिटर म्हणजे 500 ml हे वापरायचं आहे. 200 लिटर पाणी सोबत 200 लिटर पाण्यासोबत मायक्रोफॉल कॉम्बी हे औषध तुम्ही त्यामध्ये फवारणी करायचं. मायक्रोफॉल कॉम्बी हे मायक्रोन्यूट्रंट आहे आणि क्रिमाल्गा हे चांगल्या प्रतीचे बायोस्टिम्युलंट आहे. त्यामुळे काय होतं की तुमच्या कपाशी पिकामध्ये पातेगळ आणि बोंडगळ हे रोखण्यास मदत होते. तसेच पात्याची सेटिंग चांगल्या प्रकारे होतं, बोंडात रूपांतर लवकर होतं आणि चांगलं होतं आणि बोंडगळसुद्धा तुम्हाला यामध्ये होऊ देणार नाही. तर शेतकरी बंधू, हे औषध विषयी संपूर्ण माहिती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तसेच शेतकरी बंधू, हे औषध खूप चांगल्या प्रतीचे आहे, तुम्ही एक वेळा याचा वापर करावा. आणि त्यानंतर शेतकरी बंधू, यानंतर दुसरी कोणती फवारणी घ्यायची आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ देतो. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब.